श्री भगवान वाच. हा निजधर्मु जे सांडे आणि कुकर्मी रती घडे तैची बंध पडे संसारिक. ज्ञानेश्वरी नित्यपाठातला हा सगळा कर्मयोगाचा प्रवाह आपण समजून घेतो. कर्मयोग हा स्वामी जसं म्हणत की दोन साधी प्रिन्सिपल आहेत. एक म्हणजे कर्म उत्कृष्ट करावं, कर्माकडेच आपला अधिकार आहे आणि त्याच्या फळावर आसक्ती ठेवू नये कर्म करत असताना. एवढं फॉलो केलं की कर्मयोग कर्तव्य झाला. <laughs> पण बुद्धीने पटलेली गोष्ट आचरणात येईलच हे काही सांगता येत नाही. किंबहुना सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याला प्रिन्सिपली मान्य असतात, पण त्या कराव्या असं वाटत नाहीत. कुणीतरी केलं तर छान असं वाटतं. म्हणून माणसाची कर्मप्रवृत्ती असते आणि दुसरं म्हणजे त्याला भावना हा एक महत्त्वाचा भाग असतो आणि भावनेच्या साह्याने माणसाला मोटिवेट करता येतं. केवळ चांगल्या गोष्टी कळल्या म्हणून माणूस मोटिवेट होईल असं सांगता नाही येत. फार कमी माणसं असतात की चांगल्या गोष्टी समजून घेतल्या आणि म्हणून केल्या स्वतःला वळण लागण्यासाठी, पण भावनेच्या साह्याने त्याला मोटिवेट करता येतं. आणि म्हणून ह्या सगळ्या कर्मयोगाच्या प्रांताला भगवंतांनी यज्ञकर्माचं पावित्र्य बहाल केलं आणि माणसाला ईश्वरासाठी काहीतरी करावं आणि ती भक्तिभावना वगैरे त्याला वाट मिळून देण्याची एक आवश्यकता असते. म्हणून या सगळ्या सगुण उपासनांची निर्मिती झाली. नाहीतर मग सगळीकडे तत्व आहेच आणि मग ते आमच्यामध्ये पण आहे हे कळल्यामुळे अंतःकरणाला संस्कार काहीच प्राप्त होत नाही. संस्कार प्राप्त होण्यासाठी म्हणून एक भावनेला व्यक्त करायची एक जागा लागते, आम्हाला कृती लागते. म्हणून गुरूंनी सांगितलेला उपदेश आणि मग त्याच्यावर साधना करता करता आत्मज्ञान होणारे असं जरी असलं तरी ती गुरूंबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं ह्याच्यासाठी म्हणून गुरुपौर्णिमेचा सण ठेवलेला आहे शिष्यांसाठी, की मग ते एक गुरु आहेत आणि मग त्यांच्या पायावर आम्ही डोकं ठेवल्यानंतर आम्हाला जे बरं वाटतं आणि मग त्यांच्याकडे बघून आम्हाला मोटिवेशन येतं की हां, स्वामींकडे बघून आम्ही आता स्वतःला घडवू. अशा प्रकारच्या भावनेने ते अंतःकरण हळूहळू स्वतः शिकत जातं आणि मग कोणाच्या तरी चरणी श्रद्धा असल्यानंतर, कोणाच्या ठिकाणी श्रद्धा असल्यानंतर त्याला त्या साधनेचे किंवा स्वतःला घडवण्याचे श्रम वाटत नाहीत.
मग ते अंतःकरण फार रेजिस्ट करत नाही, श्रद्धेच्या जोरावर ते वेगाने चालतं. म्हणून कर्मयोगाचा हा सगळा प्रवाह प्रिन्सिपल सांगून झाल्यानंतर सुद्धा त्याला अंतःकरणाला वळण लागण्यासाठी म्हणून जे एक भावनिक आवाहन करणं आहे ते यज्ञकर्माच्या साह्याने भगवंतांनी केलेलं आहे. की त्या काळची सगळी यज्ञसंस्था आणि त्याच्यानंतर त्या यज्ञांचा जो उद्देश होता तो वेगवेगळ्या गोष्टी साध्य करून घेणे हा एक भाग आहे. स्वतःसाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी, मरणोपरांत चांगली गती मिळावी याच्यासाठी, अशा सगळ्या अनेक उद्देशांसाठी म्हणून ती यज्ञकर्म केली जात. आणि त्या यज्ञकर्मांचा जो इसेन्स आहे तो इसेन्स भगवंतांनी रुटीन कर्मांना पण लावून ती एक मोठी सोय करून दिली. नाहीतर मग यज्ञकर्म म्हटल्यानंतर आम्हाला ते सगळं वातावरण पाहिजे, मग जे मंत्र ज्यांना येतात ते पाठ करणारे लोक, म्हणजे उच्चारण करणारे लोक पाहिजे, त्याचं विधिनिषेध सांगणारे लोक पाहिजे, मग आम्ही डेडिकेटेडली तिथे बसायला पाहिजे, मग काहीतरी आहुती दिल्या पाहिजेत. या सगळ्या वातावरणामध्ये ज्यांना वेळ नाही आहे आणि दिवसेंदिवस जे जीवन बाहेरचं जीवन बदलत चाललेलं आहे त्याच्यामध्ये ते यज्ञकर्माची जी भावना आहे ती भावना कशी इंटॅक्ट ठेवता येईल हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणून कुठलं कर्म आहे याला महत्त्वाचा भाग नसून ते कर्म करत असताना आमची भावना कुठे ठेवतो आहोत त्याच्यावर त्या कर्माचा योग होणार का नाही हे अवलंबून. म्हणून भगवंतांनी यज्ञार्थ कर्म असं म्हणत असताना यज्ञकर्म करत असताना ज्या डेडिकेशनने किंवा ज्या ज्या प्रकारच्या वृत्ती अंतःकरणात ठेवून ती व्यक्ती यज्ञकर्म करते, म्हणजे तिथे त्या अग्निसमोर बसून आहुती देणं, मंत्रोच्चारण करणं, याच्या मागची जी भावना आहे की ईश्वर प्रित्यर्थ, तो भाव आमच्या साध्या साध्या कर्मामध्ये आम्ही जर का आणला तर कुठलीही कृती ही यज्ञार्थ कृती होईल. अशा प्रकारे अंतःकरण एका ठराविक वातावरणात गेल्यानंतरच ते यज्ञार्थ होत आहे आणि इतर वेळेला आमचं वेगळंच काहीतरी चालू आहे. हा जो मोठा गॅप आहे तो भगवंतांनी इथे भरून काढला. म्हणून यज्ञार्थ कर्म असं म्हणत असताना त्याची भावना उचललेली आहे आणि ती भावना जर का त्यांना सांगायचं पण हेच आहे की ती भावना जर का त्याच्या मागे नसेल आणि ती समज त्याच्या मागे नसेल तर मग तुम्ही अग्निसमोर बसून त्यात समिधा टाकणं हे जर का आम्ही ईश्वराप्रित्यर्थ केलं नाही तर शेकोटीत काड्या टाकणं आणि अग्नीमध्ये समिधा अर्पण करणं यात विशेष अंतर नाही. मूल्य त्याचं जे आहे ते सगळं भावनेला आहे. आणि म्हणून यज्ञार्थ कर्मामधली जी भावना आहे, कुठली कुठली भावना आहे, एकतर ईश्वराबद्दलच्या प्रेमाची भावना आहे, ईश्वर प्रित्यर्थम, हे पहिली भावना यज्ञामागे. आणि ती करत असताना माणूस ज्याप्रमाणे इतर कर्म करताना थोडासा कॅज्युअल असतो तसं यज्ञ करताना तो नसतो. शुद्धी अंतःकरणाची, शरीराची पूर्णता करून माणूस अशा प्रकारचं कुठलंही होम हवन, आजही आपण घरामध्ये ज्या वेळेला काही अशा प्रकारचा विधी असतो त्याला अगदी यज्ञ नसेल म्हणून, पण साधी आम्ही देवाची पूजा करत असलो तरीसुद्धा सगळं आवरून जरा स्वच्छ होऊन देवापुढे जातो. शुद्ध शुचित्व हे जे आहे, शरीराचं शुचित्व, मनाचं शुचित्व, हे दोन्ही सांभाळणं. मग त्यावेळेला माणूस काही ना काही स्तोत्रांचं पठण करेल, नामस्मरण करेल, स्नान करून येईल. या सगळ्या गोष्टी सांभाळणं, शुचिता सांभाळणं हे यज्ञाचा एक भाग आहे. दुसरं म्हणजे ईश्वर प्रित्यर्थ हे आपण बघितलंच, त्याबरोबर काहीतरी समर्पण करण्याची भावना पण यज्ञामध्ये आहे की माझं म्हणून जे मी म्हणतो आहे त्याला माझी आसक्ती चिकटलेली आहे, पण वस्तुतः हे तुझ्यामुळे मला मिळालेलं आहे ही मला कळतं आहे. ही आसक्ती थोडी थोडी कमी व्हावी आणि माझं म्हणून कर्तृत्व जे आहे ते अर्पण करण्याची एक टेंडन्सी यज्ञामधून ती फुलफिल होत असते, व्यक्तता मिळत असते त्याला. म्हणून काहीतरी देणं अशा प्रकारचा भाग पण आहे. आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्याच्यामध्ये एक कृतिशीलता आहे की ज्याच्यामध्ये केवळ विचारांनी सगळं देवाचंच आहे आणि देवालाच अर्पण आहे असं म्हणून ते भागत नाही, ते प्रत्यक्षतः शरीराने अर्पण करणं हे इदम न मम अशा प्रकारच्या भावनेमधून राहण्यामुळे ते शरीराला पण वळण प्राप्त होतं की त्या कर्माच्या साहाय्याने ज्ञानाचा संस्कार, भक्तीचा संस्कार हा जास्ती चांगल्या प्रकारे रजिस्टर होत असतो. आणि सगळं यज्ञकर्म प्राप्त म्हणजे पूर्ण झाल्यानंतर काय होतं तर शेवटी प्रसाद ग्रहण करायचा असतो. अवभृत स्नान वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे यज्ञकर्म जर का ते काय काय करायचं असतं जर बघितलं तर सगळ्यात शेवटी मग स्नान करून जो यज्ञावशिष्ट भाग राहतो, म्हणजे अर्पण केल्यानंतर जे काही द्रव्य त्यात अर्पण केलेलं आहे अन्नद्रव्य, त्याचा थोडा भाग उरला असतो, तो आपण प्रसाद म्हणून ग्रहण करणं आणि त्या पावित्र्याचा संस्कार अंतःकरणावर नंतर रजिस्टर होतो. ते यज्ञकर्म आम्ही ज्या वेळेला अशा प्रकारे न करता आमच्या नेहमीच्या कर्मांना जर का हा सगळे पॅरामीटर्स आम्ही टिकमार्क केले की ते आम्ही शुचित्वाने केले, ते आम्ही भावनेसहित केले, मोठ्या उद्देशासाठी केले आणि त्याच्यानंतर काहीतरी आमचं त्याच्यामध्ये अर्पण केलं, तर ह्या सगळ्या गोष्टी जर का होत असतील तर तोच पावित्र्याचा संस्कार आम्हाला आमचं साधं कर्म करत असताना पण मिळू शकतो. आणि त्यासाठी म्हणून प्रत्येक कर्म हे सजगपणे केलं, ईश्वरासाठी केलं तर ते ते कर्म यज्ञार्थ कर्म होतं असं भगवंतांना सांगायचं. आणि म्हणून प्रत्येक आम्ही ज्या ज्या कर्मक्षेत्रामध्ये आहोत त्या कर्मक्षेत्रामध्ये जी साधनं आम्ही वापरतो आहोत त्याच्यासाठी म्हणून आम्ही तितकं कृतज्ञ असलो, ज्या व्यक्ती आमच्या संबंधामध्ये येत आहेत त्यांच्याशी आम्ही कृतज्ञ असणं हे एक प्रकारे यज्ञार्थ कर्म आहे असं भगवंतांना म्हणायचं. मग ते छोट्या छोट्या गोष्टी स्वामी पूर्वी उदाहरण सांगत असत की लिखाणासाठी म्हणून पेन घेतलं, महत्त्वाचं काहीतरी लिहायचं होतं आणि अचानक लक्षात आली रिफिलच संपले. मग काय चिडचिड करून तो असं लांब बुडवून देतो माणूस त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये. आता ते म्हटले तुझ्यात का तर शाई संपली, तुझ्यातली जर का उद्या शाई संपल्यानंतर तुला कोणी असं फेकून दिला तर चालेल का? तसं न करता त्यांनी असं म्हटलं होतं की त्या पेनाने आजपर्यंत तुम्हाला साथ दिली, मग त्याला त्याला thank you म्हणा आणि मग ते ठेवा. आता याच्यामध्ये त्या पेनाला कळत नाही, ते निर्जीवच आहे, त्याला काय तुम्ही thank you म्हणा का नाही म्हणा तुम्हाला काय फरक पडतो. अरे पण तुला कळत नाही ना, संस्कार जो अंतःकरणावर ग्रहण होतो आहे तुझ्या त्या अशा वागण्याने, तो हा आहे की वापरा आणि फेकून द्या. उपयुक्ततावाद हा एक आहे की वापरा आणि फेकून द्या, या टेंडन्सीमध्ये ते अंतःकरण कोरडं होतं आणि जसं ते रिफिलीला फेकतं तसं ते आजूबाजूच्या माणसांना पण तसंच वागवतं. आणि मग एक सगळीकडे ईश्वर भरलेला आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या फक्त वर बसून बोलायच्या गोष्टी राहतात. अंतःकरण काहीच चिकलं नाही. सगळीकडून जर का ईश्वर भरलेला आहे तर अंतःकरणाने कुठल्याही गोष्टींची तितक्याच सौहार्दपणे पूर्णपणे वागायला पाहिजे, हे कृतीतूनच होतं. म्हणून मध्यंतरी सचिन तेंडुलकर म्हणजे मोठी माणसं मोठी का असतात, तर त्याने असं सांगितलं होतं की आऊट झाल्यानंतर लवकर क्रिकेटर्स आत रूममध्ये जाऊन किंवा ग्राउंडमध्ये पण सगळ्या त्या बॅटबीट फेकणं वगैरे उद्योग करतात. त्याने खूप निक्षून ह्या गोष्टी सांगितल्या की असं नाही करायचं, कारण त्या किटमुळे आम्ही आज इथे आहोत. अशा प्रकारच्या त्या गोष्टी त्यांनी मांडल्या होत्या. ह्याचं कारण हे आहे की कृतज्ञता, नाहीतर मी माझ्या कपॅसिटीमुळे केलं ती ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अहंकार वाढत जातो हळूहळू, मग तो चार लोकांना अगदी बोचणारा नसला तरी ज्ञान जर का हवं असेल तर ज्ञानासाठी म्हणून अंतःकरण मृदू असण्याची आवश्यकता आहे. कुठल्याही प्रकारचं ज्ञान म्हणजे ऐहिक ज्ञानासाठी सुद्धा ते ॲप्लिकेबल आहे, पण ईश्वरीय ज्ञान हवं असेल तर भक्ताची लक्षणं 12व्या अध्यायात सांगताना सुद्धा ती व्यक्ती पूजा किती करते हे सांगितलेलं नाहीये, ती वागते कशी लोकांशी, ह्याच्यातून ती भक्ती किती रुजलेली आहे आणि ज्ञानात्मक रीतीने ती कशी व्यक्त होते आहे, हे सगळं भक्त लक्षणामध्ये महत्त्वाचं म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून कशा प्रकारे ती व्यक्ती आपल्या कर्मांच्या द्वारे सर्वात्मक ईश्वराची पूजा करेल, त्याच्यावर ते कर्म यज्ञार्थ कर्म होतंय की नाही होतंय हा भाग दरवेळेला स्वतः स्वतःला तपासून बघण्याचा आहे. आणि हे नेहमी करण्याची गोष्ट आहे. म्हणून भगवंतांनी त्याला स्वधर्म चो बापा तोची नित्य यज्ञ जाणपा, तो एका विशिष्ट वातावरणात करण्याचा यज्ञ नसून नित्यकर्म आम्ही या सगळ्या गोष्टी जर का सांभाळून केल्या तर ते नित्य यज्ञपूर्वक राहील.
आणि तसं केल्यानंतर म्हणून वर्तता तेथं पापा संचारू नाही. पाप याचा अर्थ दरवेळेला वाईट गोष्ट काहीतरी आमच्या हातून होते असं नसून ईश्वर अंतःकरणाची ईश्वर विमुख भूमिका, जडत्व सांभाळलेली भूमिका म्हणजे पाप. मोठ्या उंचीवरून या गोष्टी सांगितल्या जात आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये किरकोळ पापाचरणाला किंवा अशा प्रकारचं वाईट वागण्याला स्थानच नाही. अंतःकरण साधक आता उन्नत करून घेतो आहे, त्यामुळे ज्या ज्या गोष्टी त्याच्या अंतःकरणाला उन्नतीच्या आड येतात त्या सगळ्या गोष्टी पापामध्ये धरलेल्या आहेत. मग ते अंतःकरणाचं जडत्व आहे आणि दुसरं म्हणजे अंतःकरण चंचल असणं सतत, रजोगुण आणि तमगुण यांचा प्रभाव अंतःकरणावर ज्या ज्या वेळेला असतो त्या त्या वेळेला माणूस एकतर तो घाईघाईने उपभोगाच्या वृत्तीने सगळ्या गोष्टी करणं, म्हणून यज्ञकर्मामध्ये उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म हे मुख्यतः सांगितलेलं आहे. याचं कारण अंतःकरणाची सगळी वृत्ती ही ज्या प्रकारे आम्ही अन्न खातो, म्हणजे जे अन्न खातो एक, आणि दुसरं म्हणजे ज्या प्रकारे खातो, या दोन्हीने बदलत असते. म्हणून अन्नाकडे उपभोग प्रवृत्तीने पाहू नये, त्याच्यातून ज्या प्रकारच्या वृत्ती अंतःकरणात निर्माण होतील त्या रजोगुणात्मकच असतात. आणि त्याचप्रमाणे ते कसं तरी खाऊ नये हे जे सांगितलेलं आहे की अगदी अशुची वातावरणात राहून, म्हणजे ते अन्न अशुची असू नये हा एक भाग, ते सात्विक असावं हा दुसरा भाग. पण तसं असलं तरी ते खाताना कुठल्या प्रकारच्या वृत्ती आम्ही अंतःकरणावर धारण करतो आहोत हे जर का माणूस सजग नसेल तर ते हरवलं जातं. म्हणून वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे हे जे सांगितलेलं आहे तो श्लोक हे सांगतो आहे आम्हाला की ते श्रीहरीचं नाम अंतःकरणामध्ये उमटतं आहे आणि त्याबरोबर ते अन्न आम्ही ग्रहण करतो आहोत. पोट तर भरणार आहेच त्याने, म्हणजे आम्ही हे नाही करून जरी का खाल्लं तरी पोट भरणारच आहे, पण त्याचा जो परिणाम अंतःकरणावर व्हायला पाहिजे की कुठल्याही उपभोगात्मक वृत्ती अंतःकरणावर उठत नाहीत. संकल्प म्हणजे कशा कशा प्रकारे करता येऊ शकतात, तर असं साधं म्हणू शकतो. म्हणजे आम्ही जर का चित्रावती वगैरे घालायची सवय असेल किंवा आधी आचमन करायची सवय असेल तर त्याच्यानंतर एकतर त्या प्रयत्नपूर्वक या गोष्टी थोड्याशा शिस्त लावण्यासाठी म्हणून करायला हरकत नाही. प्रत्येकाची टेंडन्सी वेगळी असते, पण सगळ्या मोठ्या लोकांनी या गोष्टी सांभाळलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही ते थोडं करणं किंवा अशा प्रकारचा संकल्प करणं की हे जे अन्न मी ग्रहण करतो आहे याच्यातून माझ्या शरीराला मनाला ईश्वर प्राप्तीसाठी म्हणून बळ येवो, अशा प्रकारचा साधा संकल्प, अगदी हाच केला पाहिजे अशातला भाग नाही. पण याने काय होतं की आम्ही स्वतः मनाने ईश्वराशी आहोत, शरीर त्याचा जो व्यवहार करतो आहे तो होत आहे. अशा प्रकारे ज्या वेळेला ती व्यक्ती स्वतःला वळण लावण्याचा प्रयत्न करते, ते लक्षपूर्वक केलं तर होतं, नाहीतर मग ते बाय अँड बाय गोष्टी विसरल्या जातात. तसं होऊ नये म्हणून गोंदवलेकर महाराजांच्या इथे तो प्रसंग घडला होता की ज्यावेळेला एक व्यक्ती त्यांच्याकडून नाम घेऊन गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी काही काळानंतर आल्यानंतर महाराजांना असं म्हटलं की मी एक नेम लावलेला आहे स्वतःला की अन्न ग्रहण करण्यापूर्वी मी नामस्मरण करूनच ते घेतो आणि कधी गेल्या एवढ्या काळामध्ये माझं अजिबात चुकलेलं नाही, असं अभिमानाने त्यांनी सांगितलं. तर महाराज त्याच्यावर फारसे काही रिॲक्ट झाले नाहीत आणि नंतर ज्यावेळेला संध्याकाळच्या भोजनाला पानं वाढली गेली त्यावेळेला महाराज त्यांच्याशी आणि सगळ्या लोकांशी गप्पा मारत बसले होते. अन्न वाढून तयार होतं पानं. त्याच्यावर थोडा वेळ गप्पा मारून झाल्यानंतर महाराज म्हटले, अरे बराच वेळ झाला, अन्न थंड होत आहे, चला चला जेवायला सुरुवात करू. असं म्हटल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी सुरुवात केली. ती जी गृहस्थ होते त्यांनी खायला सुरुवात केली. त्याच्यावर महाराज त्यांना म्हटले, आता नाम काय उद्या घेणार का? तर त्यामुळे आम्हाला ते जमलेलं आहे अशा प्रकारचं स्वतःला समजू नये, कारण दरवेळेला ती प्रयोग आहे तो, आणि तो प्रयोग आम्ही सजग असू तरच होणार आहे, नाहीतर अंतःकरण जमलेलं आहे या भागामध्ये कॅज्युअल होऊन जातं आणि आम्हाला जमलेलं आहे किंवा मला जमलेलं आहे याच्यामध्ये अहंकारच आम्ही पोसत असतो. म्हणून कर्म ते नाम घेण्याचं चाललेलं आहे, पूजेचं चाललेलं आहे का युद्धाचं चाललेलं आहे याला महत्त्व नसून ते करत असताना त्याच्या मागची भावना जागी आहे का नाही आहे एवढं महत्त्व आहे. म्हणून अर्जुन कर्माचे दोन प्रकार करतो की सात्विक कर्म आणि घोर कर्म, आणि भगवंत मात्र जे दोन प्रकार करतात त्याच्यामध्ये ते यज्ञार्थ कर्म आणि अन्यत्र कर्म असे दोन वेगळे विभाग केलेले आहेत. आणि हा भाव सांभाळला नाही गेला तर कुठलाही सात्विक म्हणजे बाह्यता ज्याचे परिणाम सात्विक होणार आहेत अशा प्रकारचं कर्म पण त्या व्यक्तीच्या दृष्टीने अन्यत्र कर्म होऊ शकतं. अन्यत्र याचा अर्थ ह्या यज्ञार्थ भूमिकेला सोडून केलेलं कर्म, ज्याच्यामुळे अंतःकरण हे ईश्वर प्राप्तीसाठी म्हणून संस्कारित होत नाही अशा प्रकारचं कर्म. म्हणून यज्ञार्थात कर्मणोन्यत्र लोकोयम कर्मबंधन हा अशा प्रकारच्या अन्यत्र भावाने केलेली कर्म ही बंधनात पाडतात. त्यालाच ज्ञानेश्वर महाराजांनी हा निजधर्म जै सांडे, हा निजधर्म म्हणजे स्वधर्म जो ज्यावेळेला सांडतो म्हणजे अंतःकरणाने ती भावना सुटते आणि कुकर्मी रती घडे. कुकर्म असं त्यांनी अन्यत्र कर्माला नाव दिलेलं आहे. कुकर्म याचा अर्थ वाईट कर्म असं नसून अंतःकरण त्या भूमिकेत नाहीये म्हणून त्याला कुकर्म असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये रती घडे म्हणजे आवड लागते, केवळ ते अंतःकरणाने घडतं असं नसून तो विशेष शब्द ज्ञानेश्वर महाराजांनी वापरलाय की माणसाला जनरली अंतःकरणाला जडत्वामध्ये राहायला आवडतं. थोडंसं रिलॅक्स बरं आहे, काय सारखं सारखं ते आणि यज्ञार्थ कर्म, त्यापेक्षा थोडंसं करू ना, आम्हाला समजलं आहे आता, मध्यवर्ती मार्ग कळला आहे, मग आता आम्हाला ते होईल हळूहळू, असं म्हणून ते जडत्व गोंजारत बसणं हे माणसाचा सहज स्वभाव आहे. स्वामींनी त्याच्यावर छान या अध्यायात एका ठिकाणी असं म्हटलंय की जड वस्तूचा स्वभावच खाली पडणे हा आहे आणि त्यामुळे त्याला उचलून वर फेकायला एक प्रयत्न लागतो, जोर लागतो. त्याप्रमाणे आमचं अंतःकरण पण जडच आहे. ते मुळात चैतन्याच्या बाजूला म्हणजे आतल्या आत्मतत्वाच्या आधारे ते कार्य करतंय म्हणून ते चेतन भासतं, पण मुळात अंतःकरण जसं शरीर जड आहे असं आम्ही म्हणतो तसं अंतःकरण पण जडच आहे. म्हणून त्याला दरवेळेला ईश्वराच्या भावनेने पुन्हा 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 वर उचलावं लागतं आणि त्याच्यासाठी अंतःकरणाला जे करावं लागतं त्याला धृती असं म्हटलेलं आहे, की पुन्हा पुन्हा समजलेली गोष्ट बळजबरीने अंतःकरणाकडून करून घेणं आणि ते ज्यावेळेला सोडून माणूस स्वतःच्या जडत्वामध्येच रिलॅक्स असतो. मागे एकदा केंद्रामध्ये तसं झालं होतं की आम्ही मित्र-मित्र बोलत असताना, म्हणजे केंद्रामध्ये नव्हे, आधी मित्र-मित्र बोलत असताना एकूण या सगळ्या गोष्टी चालल्या होत्या आणि म्हणजे ऑफिसची कामं अनेक गोष्टी चालू असताना आम्ही असंच बोलण्यात आलं की एक दोन दिवस थोडं रिलॅक्स पाहिजे आता, असं आपल्याला वाटतं की आता थोडं रिलॅक्स पाहिजे, बास झालं, भरपूर केलं. त्याच्यावर आता ही गोष्ट काय स्वामींसमोर आम्ही बोललेलो नव्हतो आणि नंतर केंद्रामध्ये गेल्यानंतर त्याच्या लगेचच काही दिवसामध्ये तर स्वामींनी प्रबोधनात बोलता बोलता माणसाला असं वाटतं की एक दोन दिवस रिलॅक्स पाहिजे असं ते म्हटले. 5-10 मिनिटं मिळतील फार फार तर रिलॅक्स व्हायला. आता हे 5-10 मिनिटं मिळतील म्हटल्यानंतर आम्ही म्हणजे काटच मारली सगळ्यावर. पण 5-10 मिनिटं मिळतील याचा अर्थ हा आहे माणूस व्यवहारातून बाजूला होऊ शकतो, पण माणसाला मुख्य जे रिलॅक्स लागत असतं ते स्वतःला लावलेल्या अंतःकरणाच्या नियमांपासून थोडंसं बाजूला व्हायला हवं असतं की थोडंसं नंतर बघू, आत्ता आम्हाला जराशी विश्रांती घेऊ देत. आणि ह्याच्यामध्ये मुळातच आम्ही जडत्वातून वर उठायचा प्रयत्न करतो आहोत आणि या लिथार्जीमध्ये आम्ही ते कधीच साधणार नाही, कारण आम्ही थोडंसं काहीतरी करत असतो त्यानेच आम्हाला फुलफिल वाटायला लागतं. पण कसोशीने सांभाळायचं असेल तर सतत त्याच्यावर पुन्हा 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 त्या जडत्वाला जुगारून अंतःकरणातल्या त्याच्यावर येणं, याच्यासाठी म्हणून जे स्वतःला ओढावं लागतं त्याला स्वधर्मानुष्ठान असं ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं. ते अनुष्ठान आहे. अनुष्ठान ज्याप्रमाणे आम्ही अंतःकरणा म्हणजे ज्या वेळेला व्यवहारामध्ये पण एखाद्या गोष्ट व्रत करतो आहोत, अनुष्ठान करतो आहोत, त्यावेळेला सगळ्या गोष्टी आमच्या मनासारख्या नसतात, पण तरीसुद्धा एक नियम आहे, पावित्र्य आहे म्हणून आम्ही ते करत असतो, रिच्युअल आहे म्हणून.
त्याप्रमाणे आमचं स्वतःला उन्नत करून ठेवण्याचं जे नेहमीचं व्रत आम्ही घेतलेलं आहे ते आम्ही कसोशीने सांभाळावं असं त्यांना त्याच्यामधून सांगायचं आहे. पण तसं न करता ज्या ज्या वेळेला कुकर्मामध्ये म्हणजे स्वधर्माच्या किंवा यज्ञार्थ कर्माची भूमिका अंतःकरणाने सोडून केवळ जनरल उद्देशामध्ये माणूस ते कर्म करत असतो, तैची बंद पडे सांसारिक. त्याच वेळेला संसारिक बंधन पडत असतं. संसारिक बंधन पडत असतं म्हणजे काय, फारच वाईट कर्म केली तर ॲक्च्युली बंधन करून जेलमध्ये पण टाकू शकतो, हा एक भाग वेगळा आहे. पण याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं बाह्य बंधन पडत नाही, अंतःकरणच आता ज्ञानप्रवृत्तीला अवरोध करतं आणि त्याला इथे बंधन असं म्हटलेलं आहे. म्हणून कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू या दोहीचं नावं बंधू कर्माचा का. हे जे पुढे म्हटलेलं आहे की कर्तृत्वाचा अहंकार आणि दुसरं म्हणजे मी ते केले आता मी उपभोगणार, अशा प्रकारे आस्वादनाची भूमिका, ह्या दोन्ही गोष्टी ज्यावेळेला अंतःकरणामध्ये असतात त्याला कर्माचा बंध असं म्हणतात. कारण त्या अंतःकरणावर रेंगाळत राहिल्यामुळे ती व्यक्ती पुढचं अजून काही उच्च ध्येय आहे हे त्याला बुद्धीला पटलेलं आहे, त्याच्या बाबतीत काही प्रश्नच नाही आहे, पण मनाने त्याच्याशी कनेक्ट होऊ शकत नाही. आणि ह्याच्यापैकी कुठलीही एक भूमिका स्वीकारली म्हणजे कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू ह्या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियस असायला पाहिजे अशातला भाग नाही. माणूस म्हणताना असं म्हणू शकतो की मी करता नाहीये, पण आस्वादनाची भूमिका असतेच. त्यामुळे एक भूमिका जर का आम्ही स्वीकारली तर दुसरी चिकटूनच आली असं समजावं, त्यात काही प्रश्नच नाहीये. किंवा कर्तृत्व मी म्हटलं आणि आस्वादनाची इच्छा नाही असं होत नाही. मग ती आस्वादन प्रत्यक्षतः समोर आल्यावर मोठ्या विनयाने तो माणूस थोडंसं बाजूला ठेवेल. म्हणजे छान प्रवचन झाल्यानंतर लोकांनी चांगलं म्हटल्यानंतर नाही नाही हे सगळं स्वामींकडूनच आलं वगैरे आम्ही विनयाने म्हणू शकतो चार लोकांसमोर, पण आत असतं की आमचं चांगलं चाललंय तसं. त्यामुळे बाहेर ती व्यक्ती कशी प्रकट करते ह्याच्यातला भाग नसून आतमध्ये ती आस्वादनाची भूमिका किंवा ह्या वेळेला कोणी ॲप्रिशिएटच केलं नाही <laughs> अशा प्रकारे त्या काही करून त्या अंतःकरणावर येत राहतं की तितकं चांगलं झालेलं नसावं बहुतेक, अरे नसेल झालं म्हणजे त्यात काही प्रश्न नाही. अशा प्रकारे स्वतःला चेक करणं म्हणजे काही चुकीचा भाग आहे अशातला भाग नसून, पण अंतःकरणामध्ये कर्तृत्वाची भूमिका शांतपणे जोपासत राहणं हे माणूस करत असतो. म्हणून रजोगुणात्मक कर्म किंवा तमोगुणात्मक कर्म कुणी जाऊन काहीतरी भांडण केलं आणि कोणाला अगदी बेताल आम्ही बोलून आलो, त्याचा अहंकार माणसाला होत नाही, म्हणजे आपल्या टाईपच्या माणसांना तरी होत नाही. त्याच्याबद्दल माणसाच्या मनात थोडंसं असतं की हे असं नको व्हायला पाहिजे होतं. म्हणून सगळ्यात बांधणारा अहंकार कुठला आहे तर तो सात्विक कर्माचाच अहंकार आहे.
आणि तो आम्ही सात्विक आहोत याचा अहंकार आणि आमच्याकडून जरासं समाजोपयोगी काम चाललेलं आहे किंवा आध्यात्मिक काम चाललेलं आहे अशा प्रकारचा जो अहंकार आहे तो सगळ्यात जास्ती बांधणारा असतो. जितकं आम्ही सूक्ष्मात जाऊ तितक्या गोष्टी सोडायची तयारी ही जास्ती गोष्टी दिसतात की ह्या सगळ्याच गोष्टी सोडायला पाहिजेत. आणि मग त्या बाह्यता सोडणं न सोडणं हा भाग नसून अंतःकरणाच्या भूमिकेमधून त्याचा आविर्भाव कमी कमी करत येणं कर्तृत्वाचा सगळ्यात कठीण भाग आहे. म्हणून आम्ही उच्च काय आहे ते समजून घेतो, याचं कारण हे आहे की एकदा ते समजल्यानंतर ती भूमिका आमच्या अंतःकरणावर कधी ना कधी आठवेल आणि आम्ही थोडासा का होईना प्रयत्न करू. म्हणून यज्ञार्थ कर्म ह्याच्यामधून एक खूप मोठा संदेश भगवंतांना सांगायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जसं स्वामी चिन्मयानंदांनी म्हटलं की हे सगळं रिइंटरप्रिटेशन चाललेलं आहे मूळ शब्दांचं, की यज्ञ म्हटल्यानंतर एक ठराविक गोष्टी करणं असं नसून अंतःकरणाची भूमिका यज्ञार्थ ठेवणं आणि मग तुम्ही नेहमी करताय तेच कर्म करणं आणि त्याच्यामधूनच अंतःकरण शिकेल अशा प्रकारची सोय करून दिलेली आहे. पण हा निजधर्म सोडायची अंतःकरणाची भूमिका आहे आणि त्याच्यामधूनच ते संसारिकतेत अडकत राहतं. हा एक चेकपॉइंट इथे भगवंतांनी ज्ञानेश्वर महाराजांनी मुद्दाम ठेवलेला आहे की मग चांगल्या भूमिका कळलेल्या आहेत आणि चांगल्या भूमिका वळलेल्या आहेत त्याच्यामध्ये एक मोठा फरक आहे, तो कृतीचा आहे. आणि ती कृती ज्या ज्या वेळेला आम्ही आमच्या अंतःकरणाच्या रजोगुणामुळे किंवा तमोगुणामुळे त्यागत असतो त्या त्या वेळेला आमचं अंतःकरण बंधनात पडेल. आणि ते बंधनात पडेल याचं वेगळं काही करावं लागत नाही. म्हणजे कित्येक वेळेला साधकांमध्ये पण बोलत असताना आमचं आतून नीट चाललेलं नाहीये अशा प्रकारची भूमिका व्यक्त केली जाते की आत्ता नाही इतकं फारसं छान चाललेलं नाहीये. का नाही चाललेलं? अंतःकरणातलं जडत्व गुंजारणं चाललंय आणि काय चाललंय त्याच्यामध्ये. त्यामुळे कर्म करून झाल्यानंतर किंवा नाही केल्यानंतर त्याच्याबद्दलची चुटपुट लागणं आणि उंच पातळी कळल्यानंतर सुद्धा आम्हाला तिथे पोचता न येणं हे बंधनाचं निदर्शक आहे. आणि ते आम्ही ईश्वर कृपेने होईल, आमच्या भावनेने होईल असं आम्ही म्हणत राहतो की हळूहळू होईल, स्वामींच्या पायी नमस्कार केल्यानंतर होईल, होईल त्याने पण, कारण त्याच्यामध्ये पण एक पश्चात्तापाची भूमिका आहे आणि त्या पश्चात्तापामधून हळूहळू अंतःकरण शिकत असतं. पण दरवेळेला ते पश्चात्तापाच्या भूमिकेतून शिकण्याची काय कारण आहे? जर का तुम्ही कर्म करताना तो अलर्टनेस दाखवला तर ही वेळ पुढची येणार नाही, आणि ती नाही केली तर दरवेळेला तुम्ही ते जडत्वात करणार आणि मग नंतर मनामध्ये रिग्रेट करत राहणार, हा त्याच्यावरचा उपाय नाही. म्हणून अंतःकरणावरच्या वृत्ती सुधारायच्या असतील तर आम्हाला थोडंसं प्रोॲक्टिव्ह राहायला लागेल. आणि ते कर्म करण्याच्या आधी आणि कर्म करत असताना जर का आम्ही राहिलो तर मग कर्म करून झाल्यानंतर मग ते यज्ञार्थ झालंच नाही आमचं असं होणार नाही. त्याला अगदी दरवेळेला यज्ञकर्म असा भाग नाही जरी मनामध्ये आला तरी दरवेळेला उपासनेच्या मधून उठून आम्ही ते त्या भूमिकेतून कर्म करणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून लोकमान्य टिळकांच्या आयुष्यामध्ये तो जो प्रसंग घडला होता की त्यांना एका जाणकार शास्त्रीबुवांनी असं म्हटलं होतं की तुमच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या ज्या रूढ उपासना आहेत त्या तुम्ही करताना दिसत नाही, पण तरीसुद्धा तुमची चित्तशुद्धी झालेली आहे असं जाणवतं. तर त्याच्यावर त्यांनी असं म्हटलं की हे जे सगळं स्वराज्यासाठी कार्य चाललेलं आहे ते मी ईश्वर प्रित्यर्थ आहे म्हणूनच अशाच भूमिकेतून करत असतो. ह्याच्यातून हेच सांगायचं आहे की कर्म कुठलं करतो आहोत हा भाग नसून ती भूमिका दरवेळेला सजगपणे सांभाळणं. याचा अर्थ आम्ही आमचं रुटीन संसारिक कर्म करत असताना तेही ईश्वर प्राप्तीसाठी करतो आहोत अशा प्रकारच्या भाबड्या समजुतीमध्ये माणसाने राहू नये, कारण ती निस्वार्थ भूमिकेतून होत नसतात कर्म. आपण कितीही म्हणत असलो तरी त्याच्यामागे आपलेपणा आणि ते मी केलंय आणि मला करायला हवंय आता याच्यापुढे हा चिकटलेलाच असतो. म्हणून सगुण उपासना आणि अशा प्रकारच्या गोष्टी थोड्याशा आमच्या रुटीनचा भाग असायला पाहिजेत, पण भूमिका मात्र कळलेली असली पाहिजे की सर्व कर्म हळूहळू हळू आम्हाला ईश्वर प्रित्यर्थ करायची आहे. मग ते घरातलंच साधं स्वयंपाकाचं कर्म असो, नोकरीचं गोष्टी असो, कुठल्याही असो, ह्या उच्च भूमिका समजण्याचा फायदा हा आहे की आम्हाला कुठे जायचंय हे आम्हाला कळेल आणि आम्ही कुठे अडकतोय हे आम्हाला कळावं. त्या प्रकारचा हा सगळा कर्मयोगाचा भाग स्वधर्म या हेडिंगखाली आपण समजून घेतो आहोत. त्याचा पुढची जी ओवी आहे ती आपण पुढच्या वेळेला बघू. हरिओम तत्सत.